नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील तमाम महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं आपल्या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याची महत्त्वाकांक्षी योजना, ज्या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेली ही योजना आणि योजनेतील राज्यातील महिलांसाठी मिळत असलेला हा आर्थिक लाभ या ठिकाणी अवघ्या काही दिवसामध्ये सरकारने ही योजना लागू करून महिलांना लाभ दिलेला आहे. या योजनेचा लाभ घेऊन महिला अनेक महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील आणि त्यांना आर्थिक स्वातंत्र्य मिळेल या उद्देशाने ही योजना महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र राज्यामध्ये लागू केलेली आहे. आतापर्यंत सरकारने या योजनेअंतर्गत पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत पाच हप्त्यांचे सात हजार पाचशे रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा केलेले आहेत. राज्यातील महिला आता या योजनेच्या सहाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. अशातच काही महिलांसाठी सर्वात मोठी धोक्याची घंटा या ठिकाणी येत आहे. अनेक महिलांना या योजनेअंतर्गत पाच हप्त्याचे पैसे मिळाले तर आहे, परंतु त्यांना या योजनेचा सहावा हप्ता मात्र अद्याप मिळालेला नाही. तर आज आपण या महिलांना पाच हप्ते मिळाले पण सहावा का भेटला नाही याची संपूर्ण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, राज्यातील अशा अनेक महिला आहेत ज्यांचं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज मंजूर आहे, परंतु त्यांना या योजनेचा एकही हप्ता मिळालेला नाही. अशा महिलांच्या खात्यात उर्वरित सर्व हप्त्याचे पैसे सरकारकडून आचारसंहिता समाप्त झाल्यानंतर आणि नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर डायरेक्ट त्यांच्या बँक खात्यामध्ये, आधार लिंक असलेल्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. परंतु अशा काही महिला आहेत ज्यांना सहावा हप्ता महाराष्ट्र शासनाकडून दिला जाणार नाही. महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना काही पात्रता आणि मापदंड दिलेली होती, परंतु अनेक महिलांनी या पात्रता मापदंडांचे उल्लंघन करून अर्ज सादर केलेला आहे आणि यामध्ये या योजनेअंतर्गत पाच शब्दांचे पाच हप्त्याचे पैसे जमा करण्यात आले, परंतु सरकार पुन्हा अशा अर्जांची पडताळणी करणार आहे ज्यामध्ये ज्या महिला या योजनेसाठी खरोखर पात्र असणार आहेत आणि ज्या महिला या योजनेतून एक्झिट होणार आहेत, या सर्व गोष्टीची तपासणी या ठिकाणी केली जाणार आहे. आणि या सर्व गोष्टी तपासल्यानंतरच महाराष्ट्रातील पात्र महिलांना त्यांच्या हक्काची लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक हजार पाचशे आणि नोव्हेंबरच्या पुढे मात्र एकवीसशे रुपये जमा केले जाणार आहेत. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला अशा काही महिला असतील ज्यांनी आपण पात्रता निकष पूर्ण केले नाहीत, तरीही अर्ज भरला आहे, अशा महिलांसाठी या ठिकाणी निश्चितच धोक्याची घंटा असणार आहे. त्याचबरोबर अशा काही महिला असतील की फॉर्म भरत असताना त्यांच्याकडून अनावधानाने जर काही चुका झालेल्या असतील तर त्यासुद्धा दुरुस्तीसाठी सरकारद्वारे मुभा देण्यात येणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला ज्या काही महिला असतील त्या सर्व महिलांसाठी हा व्हिडिओ निश्चितच उपयोगी पडणार आहे. त्यामुळे व्हिडिओ इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.